नमस्कार, आपण ऐकत आहात radiomarathi. मनोरंजन विश्वातील विविध घडामोडी आणि गॉसिप्स आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा radiomarathीचा हा एक प्रयत्न आहे. सचिन पिळगावकर, सुप्रिया पिळगावकर आणि AshokSaraf अभिनीत नवरा माझा नवसाचा चित्रपटातील सगळी गाणी तुम्ही ऐकलीच असाल आणि ही गाणी सुपर डुपर हिट होती. त्यामुळे आता या चित्रपटाचा दुसरा भाग नवरा माझा नवसाचा पार्ट दोन या चित्रपटात नक्की कशी गाणी असणार याबाबत प्रेक्षकांमध्ये उत्सुकता होती. तर आता तुमची उत्सुकता आणि प्रतीक्षा संपली बरं का. नवरा माझा नवसाचा पार्ट टू चित्रपटातील पहिलं गाणं प्रदर्शित करण्यात आलं आहे. डम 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 डमरू वाजे असे या गाण्याचे बोल आहेत. नवरा माझा नवसाचा पार्ट दोन चित्रपटाची निर्मिती, कथा, पटकथा आणि दिग्दर्शन सचिन पिळगावकर यांनी केलं असून अभिनेत्री सुप्रिया पिळगावकर, महाराष्ट्र भूषण AshokSaraf, स्वप्नील जोशी, हेमल इंगळे, निर्मिती सावंत अशी स्टार कास्ट या सिनेमात झळकणार आहे. या चित्रपटातील पहिल्याच गाण्यावर प्रेक्षकांनी कौतुकाचा वर्षाव केला आहे. हे गाणं आणि चित्रपट सुपरहिट होणार. मराठी इंडस्ट्रीचे जुने दिवस परत आले. गाणं एक नंबर झालंय, गाणं खूप छान आहे अशा कमेंट्स प्रेक्षकांकडून सोशल मीडियावर व्यक्त केल्या जात आहेत. मनोरंजन विश्वातील अशाच इंटरेस्टिंग घडामोडींसाठी आणि गॉसिपसाठी radiomarathi या यूट्यूब वाहिनीला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन दाबा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा.